शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुंबईत पत्रकार परिषदेत महाराष्ट्र सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. राज्यावर आठ पॉईंट पंचावन्न लाख कोटींच्या कर्जाचा डोंगर उभा राहिला असून गेल्या तीन महिन्यातच चोवीस हजार कोटींचे कर्ज घेण्यात आलंय. राज्याची आर्थिक स्थिती नेपाळसारखी झाल्याचा आरोप केलाय. आर्थिक शिस्त लावणारे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर प्रश्न उपस्थित करत स्वतःच्या लोकांना महाराष्ट्र लुटू देण्याचे धोरण असल्याचं म्हटलंय. बेरोजगारी, विकास कामे ठप्प, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या तर एस आर ए प्रकल्पातूनच कमिशनबाजी सुरू असल्याचा त्यांनी आरोप केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आर्थिक प्रगतीवर जाहीर संवाद साधावा अशी मागणी करत राज्याच्या लुटीमुळे पुढील पिढ्या धोक्यात असल्याचं राऊत यांनी सांगितलंय. पाहुयात संजय राऊत काय म्हणाले.
गेल्या तीन महिन्यातच जे राज्य चोवीस हजार कोटीचं कर्ज घेत आहे राज्य चालवायला, त्या राज्याची अवस्था ही मी म्हणेन नेपाळसारखीच झालेली आहे. बेरोजगारी आहे, विकासाची कामं ठप्प आहेत, फक्त मुख्यमंत्र्यांच्या जवळच्या लोकांकडून एस आर एची कामं सुरू आहेत, त्यांना ती कामं मिळत आहेत, एफ एस आय विकला जातोय त्यातून पैसे मिळत आहेत, कबुतरांना दाणे टाकण्याचं काम सुरू आहे नागरी वस्त्यांमध्ये. ह्या पलीकडे महाराष्ट्रात कोणतेही काम चालू नाही. जात विरुद्ध जात अशी भांडणं लावून लोकांचं लक्ष विचलित केलं जात आहे. फक्त आरक्षणाच्या मुद्द्यावर प्रत्येक जात रस्त्यावर आणली जाते. शिक्षणापासून रोजगारापर्यंत या महाराष्ट्रानं या सरकारच्या काळात काय प्रगती केली याविषयी मुख्यमंत्र्यांनी एकदा जाहीरपणे पत्रकारांशी संवाद साधला पाहिजे. इतकी लूट या महाराष्ट्रात सुरू आहे आणि त्या लुटीचा परिणाम या महाराष्ट्रावर दहा लाख कोटीचा वर कर्जाचा डोंगर पुण्यामध्ये झाला. राज्याची आर्थिक दुरावस्था इतकी कधीच झाली नव्हती. आर्थिक शिस्त लावणारे अजित पवार याच्यावरती काही भाष्य करणार आहेत का? त्यांना आर्थिक शिस्तीची फार काळजी असते, पण स्वतःच्या लोकांना महाराष्ट्र लुटू द्यायचा हे धोरण आहे. मग देवेंद्र फडणवीस यांचा असेल मुख्यमंत्री म्हणून, अर्थमंत्री म्हणून अजित पवार असतील आणि दुसरे ते एक डाकू मानसिंग बसलेलेच आहेत अमित शहाच्या कृपेने. ती तर डाकू मानसिंगचीच टोळी आहे, चंबळ खोऱ्यातूनच बहुतेक आले आहेत ते इथे महाराष्ट्र लुटायला. काय होणार या महाराष्ट्राचं, या महाराष्ट्राच्या पुढल्या पिढीचं? नऊ लाख कोटीचं कर्ज कोणी केलं, का झालं, कोणत्या योजनांमुळे झालं, चारी बाजूने महाराष्ट्र ओरबडला जातो. जो पैसा राज्याच्या तिजोरीत यायला हवा तो पैसा कोणाच्या तरी खिशात जातोय. तीन तीन हजार कोटीचे टेंडर्स अबो करून हा पैसा लुटला जातोय. समृद्धी महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग असे अनेक जे र-, योजनांची दोन लाख कोटीची कामं मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून जी देण्यात आली त्याचा कुठे आता पत्ताच नाही. कागदावर आहेत. ठेकेदाराकडून कमिशन घेतलं पंचवीस टक्के. ही लूट आहे. एस आर एमध्ये जाऊन बघा, मुंबईच्या एस आर एमध्ये महेंद्र कल्याणकर नावाचे जे अधिकारी बसले आहेत त्यांच्याविषयी रोज एवढी माहिती येते. काय करतात राज्याचे मुख्यमंत्री? एस आर ए प्रकल्प कोणत्या पद्धतीनं गरिबांच्या हक्कांवर गदा आणून हा पैसा कुठे जातो आहे, कोणत्या राजकीय पक्षाकडे जातोय, कोणत्या नेत्याच्या किंवा त्या नेत्याच्या गटाकडे जातो आहे, याबाबत महाराष्ट्राला आता चिंता लागून राहिलेली आहे. आम्ही नेपाळचा संदर्भ दिला की यांना मिरच्या झोंबतात, मग ते आम्हाला माओवादी ठरवतात, नक्षलवादी ठरवतात. पण नेपाळ असाच लुटला राज्यकर्त्यांनी, नेपाळ अशा प्रकारेच लुटला आणि त्यातून जो उद्रेक झाला तो अत्यंत धक्कादायक होता. त्याचं समर्थन मी करत नाहीये, पण लोकांच्या संयमाचा बांध इथे तुटतो आहे. दहा लाख कोटीचं कर्ज या राज्यावर, आणि या राज्याला तुम्ही प्रगतीपथावरचं राज्य म्हणता. अनेक योजना फक्त राजकीय फायद्यासाठी आणल्या, अनेक योजना. शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करा म्हणतो, ती करत नाही आहात तुम्ही. करा ना मग शेतक-, मग अधिक कर्ज घ्या आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. दहा लाख कोटी कर्ज आहे तर अकरा लाख कोटी करा, पण शेतकऱ्यांना तरी तुम्ही आत्महत्या थांबवा. या राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या किती झाल्या आहेत? एकट्या नाशिक जिल्ह्यामध्ये दोन हजाराच्या वर आत्महत्या होत आहेत. मग हे कर्ज जे आहे दहा लाख कोटीचं कोणाच्या खिशात गेलं?